नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, दुष्काळी अनुदान योजना अंतर्गत या ठिकाणी रब्बी हंगामामध्ये जे दुष्काळ झालेलं होतं त्यासाठी दुष्काळ या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहे आणि त्यासाठी शासन निर्णय GR सुद्धा आलेला आहे. आता या ठिकाणी कोणत्या शेतकऱ्यांना मदत मिळणार या संपूर्ण माहिती आजच्या आपण GRमध्ये बघूया. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया. तर मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता 2023-24च्या रब्बी हंगामामध्ये जिल्ह्यातील तालुक्यामध्ये दुष्काळ घोषित करून विविध उपाययोजना व मदत जाहीर करण्याबाबतचा महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभाग यांच्यामार्फत 14 जून 2024 रोजीचा हा GR आहे. या GRमध्ये तुम्ही बघू शकता दुष्काळी व्यवस्थापन संहिता 2016 नुसार जिल्ह्यातील दुष्काळी परिस्थितींचे मूल्यांकन करण्याबाबत शासन निर्णय 1 आणि 2, जे 2017चा एक शासन निर्णय होता आणि 2018चा एक शासन निर्णय होता, त्यानुसार जे मूल्यांकन करण्यात आलेली होती आणि त्याची कार्यपद्धती कशी होती ती 2019च्या शासन निर्णयामध्ये सांगण्यात आलेले होतं. रब्बी हंगाम 2023-24 मधील जिल्ह्यातील रब्बी तालुक्यांचे दुष्काळी मूल्यांकन केल्यानंतर जिल्हास्तरीय दुष्काळ देखरेख समितीकडून या ठिकाणी प्राप्त झालेल्या अहवालानुसार या ठिकाणी दुष्काळ घोषित करण्यात आलेला आहे. यामध्ये बघितलं तर राज्यातील तालुक्यामध्ये जून ते सप्टेंबर या कालावधीतील पर्जन्यांची तूट, उपलब्ध असलेली भूजलांची कमतरता, दूरसंवेदनविषयक निकष, वनस्पती निर्देशांक, मृद आर्द्रता, त्याचबरोबर पेरणीखालील क्षेत्र, पिकांची स्थिती, सर्व घटकांचा एकत्रित विचार करून यासंबंधी रब्बी तालुक्यामध्ये आपत्ती शक्यता विचारात घेऊन जिल्ह्यातील सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील या ठिकाणी रब्बी हंगामांसाठी मध्यम स्वरूपाचा दुष्काळ जाहीर करण्यात येत आहे. तर या ठिकाणी सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील या ठिकाणी जे रब्बी हंगाम आहे त्यासाठी या ठिकाणी दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे आणि त्यासाठी या ठिकाणी GR सुद्धा काढण्यात आलेला आहे. या ठिकाणी बघू शकता सदर GRमध्ये संपूर्ण माहिती त्यांनी दिलेली आहे. यामध्ये 33% जास्त जर नुकसान झालं तर या ठिकाणी शेती पिकांचं नुकसान करून त्या शेतकऱ्यांना या ठिकाणी मदत केली जाणार आहे. बहुवार्षिक पिके असतील, बागायतदार शेतकरी असतील, त्यांचं पिकांचं या ठिकाणी नुकसान झालेलं असेल तर त्यांना या ठिकाणी मदत दिली जाणार आहे. तर या ठिकाणी हा संपूर्ण GRमध्ये त्यांनी माहिती दिलेली आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यात या ठिकाणी रब्बी हंगामांसाठी या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा दुष्काळ या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी 1/1/2024चा एक शासन निर्णय होता आणि त्यामध्ये लाभार्थ्यांची निवड कशी करणार शासन, त्यामध्ये त्यांनी माहिती दिलेली आहे. सदर तालुक्यातील रब्बी हंगामातील संबंधित गावातील खातेधारकांना या ठिकाणी कृषीविषयक मदतीसाठी निविष्ठा अनुदान अनुदेय राहील, म्हणजे या ठिकाणी त्यांना निविष्ठा अनुदान या ठिकाणी मदत दिली जाणार आहे. अनुदान हे कोरडवाहू पीक उत्पादित केलेल्या आणि 33% जास्त नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना या ठिकाणी अनुदान दिलं जाणार आहे. अनुदान ज्या प्रकारे अतिवृष्टी नुकसान भरपाईची मिळते त्याच प्रकारे या ठिकाणी दुष्काळ अनुदानाची रक्कमसुद्धा त्याच प्रकारे या ठिकाणी मिळणार आहे. त्यामुळे या ठिकाणी शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठी मदत असेल. राज्य सरकारमार्फत हा GR काढून त्यांनी माहिती दिलेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून साईडच्या नोटिफिकेशन बेलला प्रेस करा. इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.